नमस्कार, मी प्रणाली कापसे, न्यूज एटीन लोकमतची रिपोर्टर आहे आणि गेली अठरा वर्ष मी मुंबईमध्ये रिपोर्टिंग करते आहे. आज मी या वेशात असण्याचं कारण असं की महाराष्ट्राच्या घराघरामध्ये आज गौरींचं आगमन झालंय. गौरी म्हणजे शक्ती आणि याच शक्तींचं आगमन जेव्हा आज होतंय तेव्हा मुंबईतल्या महिला पत्रकारांना विशेषतः आणि प्रसारमाध्यमांना एका वेगळ्याच प्रसंगाला तोंड द्यावं लागतं आहे आणि त्याचबद्दल मी आज आता तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. गेले तीन दिवस मुंबईमध्ये भगवं वादळ मनोज जरांगे पाटील यांचा जो मोर्चा आहे तो मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आलाय आणि त्याचं वार्तांकन करण्यासाठी सगळ्याच आम्ही महिला पत्रकार असो किंवा पुरुष पत्रकार असो किंवा कॅमेरा पर्सन असो, आम्ही धडपडतो आहोत. आम्ही प्रत्येक क्षणाक्षणाची बातमी महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवतो आहोत. परंतु हे करत असताना आंदोलकांच्या वतीनं पत्रकारांना शिवीगाळ करणं, त्यांना धक्काबुक्की करणं, त्यांच्याशी हुज्जत घालणं, त्यांच्याबरोबर सेल्फी काढण्यासाठी झुंबड करणं, विशेषतः महिला पत्रकारांना घेरून ठेवणं असले प्रकार वारंवार घडत आहेत. खरं तर गेले दोन दिवस अशा पद्धतीचे प्रकार घडतायत याची आम्हाला थोडी बहुत कल्पना होतीच आणि म्हणूनच पत्रकारांच्या संघटनांच्या वतीनं आम्ही एक पत्र सुद्धा तयार केलेलं होतं आणि हेच पत्र देण्यासाठी आज दुपारी आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या स्टेजच्या जवळ गेलेलो होतो. त्यावेळी घडलेला मी प्रसंग तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छिते की नेमकं झालं काय. गेले दोन तीन दिवस सातत्यानं आत्ता मुंबईतल्या जवळपास सात ते आठ महिला पत्रकारांबरोबर असे गैरवर्तनाचे प्रकार घडलेले आहेत. त्याचबरोबर जे कॅमेरा पर्सन आहेत त्यांना आंदोलकांच्या वतीनं दगड मारणं, त्यांचे कपडे खेचणं, त्यांना शिवीगाळ करणं असे प्रकार घडत आहेत. असेच प्रकार म्हणजे विनयभंगाचे प्रकार महिला पत्रकारांबरोबर सुद्धा झालेले आहे. मी स्वतः त्याची पीडित आहे. या संदर्भाची माहिती देण्याकरता आज जेव्हा आम्ही मनोज जरांगे पाटील दुपारी आझाद मैदानावर बसले होते त्यावेळेला आम्ही तिथं गेलो. आम्ही टी व्ही जर्नलिस्ट असोसिएशनच्या वतीनं एक पत्र तयार केलेलं होतं आणि हे पत्र देण्यासाठी मी, माझे काही सहकारी आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या स्टेजच्या जवळ खरं तर वाट बघत होतो, कारण त्यावेळेला जे अभ्यासक होते मनोज जरांगे पाटील त्या अभ्यासकांबरोबर चर्चा करत होते. परंतु वारंवार सांगून सुद्धा आंदोलकांच्या वतीनं कॅमेरा पर्सन्सना शिवीगाळ करण्यात येत होता आणि त्यामुळे आम्ही सगळ्या पत्रकारांनी आमचे कॅमेरे डाऊन करण्याचा निर्णय घेतला. म्हणजे आमचे कॅमेरे आम्ही अर्ध्या उंचीवर आणण्याचा निर्णय घेतला आणि सगळे कॅमेरे अर्ध्या उंचीवर आणण्यात आले. हे बघून मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित जे आंदोलक होते त्यांना चांगलाच दम दिला, असे वागू नका हे त्यांना सांगितलं, नाहीतर मी या आझाद मैदानातून उठेल असं सुद्धा त्यांनी या ठिकाणी आंदोलकांना सांगितलं. ही संधी बघून, कारण त्यावेळेला अभ्यासकांचं जे बोलणं होतं ते थांबलेलं होतं, हीच संधी बघून आम्ही आमचं निवेदन देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे गेलो आणि त्या त्यावेळेला आधीच ते चिडलेले होते. त्यात आम्ही परिपत्रक घेऊन आम्ही स्टेजवर येण्याची त्यांना वर आम्हाला येऊ द्या असं सांगितलं. त्यावर ते चिडले. त्यांनी सांगितलं तुमचं काय म्हणणं आहे ते मला इथेच द्या. मग आम्ही आमचं परिपत्रक त्यांना दिलं. ते परिपत्रक त्यांनी एक किंवा दोन ओळी वाचलं असेल, पूर्ण परिपत्रक त्यांनी वाचलं नाही. त्यामुळे नेमकं काय झालं याचं कदाचित त्यांना कल्पना आली नाही आणि ते त्यावर ते आमच्यावरच चिडले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की मी आता काय बोललो, मी वेगळं काय बोललो, मी आता सगळ्या आंदोलकांना दम दिलेला आहे की असं होणार नाही. त्यावर आम्ही काय घडलं हे त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला. माझाच एक सहकारी जो आहे त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीनं जे कॅमेरा पर्सन्स आहेत त्यांना शिवीगाळ केली जाते आहे, कशा पद्धतीनं त्यांना दगड मारले जात आहेत. या गोष्टी जेव्हा आम्ही सांगत होतो त्यावेळेला मनोज जरांगे पाटील यांची ऐकून घेण्याची त्या काळात तरी मानसिकता दिसत नव्हती, म्हणून पत्रकारांचा सुद्धा आवाज वाढला. आणि जेव्हा मग महिला पत्रकार म्हणून मी त्यांना सांगितलं की अहो मुलींना, महिला पत्रकारांना धक्काबुक्की केली जाते आहे, त्यांचे कपडे ओढले जात आहेत, हे योग्य नाही. तर त्यावर मनोज जरांगे पाटील मला असं म्हणाले की ताई माझ्यासाठी सात आठ दिवस माझ्यासाठी म्हणून तुम्ही सहन करा. त्यावेळेला मीच त्यांना परखड उत्तर दिलं की एक दिवस काय एक सेकंदही आम्ही हे सहन करू शकणार नाही. महिला पत्रकारांचे कपडे ओढणं हे कदापि सहन केलं जाणार नाही, हे आम्ही त्यांना त्या ठिकाणी सांगितलं. त्यावर आमचं म्हणणं मनोज जरांगे पाटील यांनी गांभीर्याने घेतलं. त्यांनी पुन्हा एकदा सगळ्या जे आंदोलक आहेत त्यांना त्यांनी खरडपट्टी काढली. त्यांनी सांगितलं की कुठल्याही प्रसार माध्यमांच्या लोकांना या ठिकाणी त्रास होता कामा नये. आणखी एक महत्वाचं की ज्यावेळेला मी हे त्यांना सांगत होते त्यावेळेला त्यांचं म्हणणं होतं की हा सगळा प्रसंग कुठे घडला, तर हा प्रसंग सीएसटी स्थानकावर माझ्याबरोबर जो घडला तो सीएसटी स्थानकावर घडलेला होता. जेव्हा मी त्यांना कल्पना दिली की हे सगळे प्रकार सीएसटी स्थानकामध्ये जे आंदोलक आहेत, जे गोंधळ घालतायत त्यांच्याकडनं होत आहे, त्यावर मनोज जरांगे पाटील यांचं असं म्हणणं होतं की ही माणसंच आमची नाही, आमच्या आंदोलकांच्या वेशामध्ये कोणीतरी येऊन आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल. परंतु जर आम्ही प्रसार माध्यम म्हणून गळ्यात गमछा घातलेला किंवा एक मराठा लाख मराठा अशी टोपी घातलेल्या प्रत्येक आंदोलक हा मनोज जरांगे पाटील यांचा आंदोलक आहे असं म्हणून जर त्यांच्या प्रतिक्रिया घेत असू तर त्यांच्या वर्तनासाठी सुद्धा ते आंदोलकच आहे असं आम्ही मानतो आणि म्हणूनच त्यांचं हे गैरवर्तन सुद्धा खपवून घेतलं जाणार नाही. आमचं बोलणं संपल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलकांना तंबी दिली आणि असला प्रकार खपवून घेतला जाणार नाही असंही त्यांनी सांगितलं. याशिवाय त्यांनी आम्हाला सांगितलं की जर असं कोणी गैरवर्तन करत असेल तर त्याचा फोटो काढा, मला द्या, मग मी त्याचं गाव आणि त्या माणसाचं काय करायचंय ते बघतो, आणि असा जर कोणी तुमच्याशी गैरव्यवहार करत असेल तर त्याला तिथल्या तिथे तुडवा असं त्यांनी सांगितलं. त्यावर आम्ही असं म्हटलं की जर तुडवायचं असेल तर आम्ही तुमच्या आदेशाची वाट बघणार नाही, हे आम्हीही करू शकतो असंच आम्ही मनोज जरांगे पाटील यांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु म्हणूनच एकूण या संपूर्ण घटनेचा प्रसार माध्यम म्हणून आम्ही सगळे निषेध करत आहोत. सगळ्या प्रसार माध्यमांच्या ज्या संघटना आहे, पत्रकारांच्या ज्या संघटना आहे त्यांच्या वतीनं सुद्धा पत्रकारांशी केल्या जाणाऱ्या गैरव्यवहाराचा, गैरवर्तनाचा आणि महिला पत्रकारांशी केल्या जाणाऱ्या विनयभंगाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करत आहोत.